अकोले तालुक्यात माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांना वाढता पाठिंबा मिळत असल्याचे चित्र सध्या दिसून येत आहे. अकोले तालुक्यात मनसे या पक्षानेही आपला पाठिंबा वाकचौरे यांना जाहीर केला असून सामान्य शेतकरी, मजूर, व्यावसायिक, नोकरदार यांनी आपला पाठिंबा व्यक्त केला असून कोणत्याही चिन्हावर निवडणूक लढवली तरी वाकचौरे यांच्याबरोबर ठाम उभे राहण्याची प्रतिक्रिया सामान्य माणसाकडून ऐकायला मिळते. अकोले तालुक्यातील समर्थकांची मते ऐकून घेण्यासाठी वाकचौरे यांनी दौरा केला. यावेळी पंकज लॉन्स येथे वाकचौरे यांच्या समर्थकांची बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी आढळा, मुळा, राजूर, प्रवरा पाटातील अनेक समर्थकांनी या बैठकीसाठी हजेरी लावली होती. तसेच वाकचौरे यांनी अकोले तालुक्यात गावोगावी जाऊन आपल्या कार्यकर्त्यांच्या व गावकऱ्यांच्या भेटीगाठी वाढवल्याने अकोले तालुक्यात वाकचौरे यांच्या समर्थकांमध्ये आनंदाचे वातावरण दिसून येत आहे. जनतेच्या आग्रहास्तव आपण निवडणूक लढवत असून जनता हाच आपला पक्ष आहे, त्यामुळे शंभर टक्के निवडून येणार यात शंकाच नसल्याचं वाकचौरे यांनी आढावा बैठकीत विस्तृतपणे प्रतिक्रिया दिली.
तुम्ही म्हणालात की तुम्ही अपक्ष उमेदवार, मी अपक्ष उमेदवार नाही, मी जनतेचा उमेदवार आहे. त्याला तुम्हाला नाव काय द्यायचं ते असेल की जनतेनं आज लो या लोकसभेच्या निवडणुकांमध्ये जे आज दोन उमेदवार उभे आहेत त्यांचं पाहिलेलं कार्यकर्तृत्व, दोन्हीचे चेहरे आहेत, हे दोन्ही चेहरे जनतेला अमान्य आहेत आणि जनतेच्या उद्रेकातून हा माझा तिसरा चेहरा जनतेनं स्वतःहून उभा केलेला आहे, ज्याचं नाव अपक्ष उमेदवार असं तुम्ही म्हणू शकाल तर ते योग्य राहील. म्हणजे युती आहे, भाजप आणि सेनेची युती आहे. खरं म्हणजे या युतीमध्ये मी पण सेनेकडं तिकीट मागितलं होतं, त्यामध्ये मला अपयश आलं, मिळालं नाही. परंतु भाजपकडून माझी उमेदवारी चा उमेदवार म्हणून मी तर निश्चित होतोच. तसं माझा निवडणुकीला उभं राहायचं म्हणजे खूप लालसा इच्छा अशा अर्थानं नाही, परंतु जनतेनं जो उद्रेक केला, जनतेची जी इच्छा निर्माण झाली की ज्या सध्याचे जे उमेदवार आहेत की तेरा दिवसामध्ये खासदार झालेले आहेत, पाच वर्षामध्ये त्यांनी केलेल्या कार्यकर्तृत्वाचा आलेख जो पाच वर्षामध्ये खासदार कोणत्या गावात गेलाच नाही किंवा भेटलाच नाही, ही जनभावना जी आहे या जनभावनेतून उद्रेक झाला, त्याचा हा परिणाम आहे.
सर, एका
पाटील मला घेऊन गेले हा चुकीचा संदेश त्यांच्या विरोधी राजकारण्यांनी दिलेला आहे. ज्यावेळेला मी पक्षांतर केलं त्यावेळेला दिल्लीमधल्या पार्लमेंटरीचे काही सदस्य आहेत त्यांनी इथल्या काँग्रेसच्या सगळ्या पुढाऱ्यांना, राष्ट्रवादीच्या सगळ्या पुढाऱ्यांना खऱ्या अर्थानं त्यावेळेला विचारणा केली होती आणि त्या विचारणेतूनच माझी खऱ्या अर्थानं उमेदवारी जी निश्चित करण्यात आली होती. त्यामुळं परंतु शिक्का मात्र विखेंचा देऊन जे जिरवाजिरवीचं राजकारण झालं, एकमेकाबद्दलचं जी ज्या गोष्टी घडल्या त्याची मी काय वाच्यता करत नाही, पण ते सर्वश्रुत आहे, जनतेला माहीत आहे. मी का खासदार, मी का मला माहीत आहे माझं तिकीट जाहीर केलं होतं आणि मी ते जाहीर असतानाही मी पक्ष सोडला. त्याच्यामध्ये जी काही प्रमुख कारणं होती त्यामधलं प्रमुख कारण एक असं होतं की ज्यामध्ये मी अकोल्याचा साखर कारखान्याची निवडणूक असेल किंवा जिल्हा नगरपालिकेच्या ज्या काही निवडणुका त्यामधलं अपयश असेल किंवा जिल्हा परिषद पंचायत समिती यामध्ये काहीच त्यावेळेला सत्तेचा लाभ मिळालेला नसेल, या सर्व गोष्टीचा परिपाक एकच होता की मी एकांगी लढत होतो. या मतदारसंघामध्ये जे साखर सम्राट आहे, शिक्षण सम्राट आहे, यांच्याविरुद्ध जी टक्कर देत होतो त्या टक्कर देण्यामध्ये मी मात्र नेहमीच ज्या पद्धतीनं मला प्रतिसाद होता तो मिळत नव्हता. त्याचा परिणाम ती माझी वैचारिक आर्थिकता असेल किंवा त्यावेळचे माझी जी मा मानसिकता असेल त्यातून मी असं मला वाटत होतं की आपण इथे या मतदारसंघामध्ये या दृष्टीने या सत्ताधीशांच्या विरुद्ध आपण सत्ता मिळू शकणार नाही, मग चला प्रवाहाच्या विरुद्ध, आणि मग प्रवाहाच्या विरुद्ध जायचं, प्रवाहाबरोबर जायचं आणि तिथे जाऊन जनतेचा विकास करायचा. ध्येय एकच होतं आपल्याला की जनतेचा विकास करणं, जनतेची सेवा करणं. त्या भावनेतून, त्या विचारधारेतून मी पक्षांतर केलं. मला असं वाटतं ती विचारधारा चुकीची होती, बरोबर, त्याचं मी विश्लेषण करणार नाही. आणि मग काही एक नशिबाचा भाग असेल, कोणाला योग्य कोणाला आई वाटत असेल, अनेक लोक पक्षांतर करतात, पण त्या पक्षांतराचा बाहू केला आणि विनाकारण एक वेगळ्या प्रकारचं चित्र निर्माण करायचा प्रयत्न केला आणि त्यामध्ये बरेच लोक यशस्वी झाले. परंतु मला एक आनंद आहे की अशा लाटेमध्ये, अशा या गर्तेमध्ये, वातावरणामध्ये माझ्या जन्मभूमीतून अकोले तालुक्याने मला बहुमतच त्यावेळेला दिलं, हे मी आनंदाने सांगेन.
शिवसेना पंचायत समितीचे विद्यमान सदस्य देवा सामेरे यांनी तर भाजपा युवा मोर्चाचे रामहरी चौधरी व विकास बंगाळ तर मनसेचे दत्ता नवले, गणेश तोरमल यांनीही आपला पाठिंबा व्यक्त केलाय. यामुळे खासदार वाकचौरे यांचे विविध पक्षात असणारे समर्थक पुन्हा एकदा खासदार वाकचौरे यांना निवडून आणण्यासाठी सज्ज झाले आहेत. अकोला तालुका वाकचौरे यांची जन्मभूमी असून अकोलेकर जनता पुन्हा एकदा आपल्या भूमिपुत्राच्या पाठीमागे भक्कमपणे उभे राहिल्याने वाकचौरे यांच्या विजयाचा मार्ग सुकर होण्याचे चिन्ह दिसत आहे. वाकचौरे यांच्या कार्यकालात झालेली कामे आजही ठळकपणे अकोले तालुक्यात दिसून येत आहेत. गावोगावात दिसणारे मंदिरांसाठी उभे राहिलेले सभामंडप या गोष्टी आजही साक्ष देत आहेत. शिवसेना खासदार सदाशिव लोखंडे व काँग्रेस पक्षाचे भाऊसाहेब कांबळे या दोघांच्या लढाईत कदाचित भाऊसाहेब वाकचौरे हे उजवे ठरू शकतात असा कयास लावला जात आहे. आपला माणूस आपल्यासाठी हे ब्रीदवाक्य घेऊन वाकचौरे पुन्हा एकदा मतदारांच्या भेटीगाठी घेत आहे व त्यांना सामान्य माणूसही प्रतिसाद देताना दिसत आहे. News reporter Bhausaheb Salve, S nine media, Akole.